नमस्कार सर्वांना, मी संगीता. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने सुरुवात करते. गणपती झाला की नवरात्रीची ओढ लागते, नवरात्री झाली की सर्वांना दिवाळीची ओढ लागते. अगदी लहान मुलापासून तर ज्येष्ठ नागरिकापर्यंत दिवाळी ही हा सण सर्वांना आवडतो. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळी वीस तारखेला आहे की एकवीस तारखेला आहे. दिवाळी ही पाच दिवसाचे जे दिवाळीचे पाच दिवस आहेत ते हे किती महत्त्वाचे आहेत आणि या पाच दिवसामध्ये आपण काय करावे, काय करावे नाही, काय चुका करायला पाहिजेत, काय चुका टाळायला पाहिजेत ही सविस्तर माहिती देणार आहे. दिवाळीची संपूर्ण माहिती, प्रत्येक दिवस कोणत्या तारखेला आणि कोणत्या वारी येते ही सुद्धा मी माहिती सांगणार आहे. खूप मोठा सुद्धा व्हिडिओ नाही बनवणार, म्हणून पूर्ण हा व्हिडिओ मध्ये मध्ये बंद न करता पूर्ण पहा. या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज शेअर करा, लाईक करा. प्लीज एक सेकंड लागतो, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. प्लीज तुमच्या प्रतिसादची खूप गरज आहे, कारण चार पाच वर्षापासून माझा चॅनल चालू आहे पण जास्ती प्रतिसाद मिळत नाही, म्हणून प्लीज प्रतिसाद द्या. चला तर मग सुरुवात करूया. दोन हजार पंचवीसमधली दिवाळी जी आहे तर अठरा तारखेपासून तर तेवीस ऑक्टोबरपर्यंत हा पाच दिवसाचा कालावधी असणार आहे. कारण खरी दिवाळी जी आहे तर ही कार्तिकी पौर्णिमेला देवदिवाळीला जर आपण काही उपाय केले आणि देवदिवाळीच्या दिवशी जर आपण जशी आपली स्वतःची दिवाळी लक्ष्मीपूजन करून घरामध्ये दिवे वगैरे लावून नव्या कपड्यांची खरेदी करून जसा दिवाळीचा सण लहान मोठ्यापासून जे आनंदामध्ये एकमेकाकडे जाऊन आपण हा उत्सव साजरा करतो, तसंच देव दिवाळीसुद्धा तशा उत्सवामध्ये साजरी केली, देवांना आपण प्रसन्न केलं, देवांना भक्तिभावानं देवाच्या देवाच्या चरणापर्यंत आपण जर गेलो, नतमस्तक झालो तर ती खरी दिवाळी. आपल्या जीवनामधला तो जो आनंद आहे तर आपण जी ही दिवाळी साजरी करतो त्याच्यापेक्षा जास्ती देव दिवाळीमध्ये खूप आनंद आहे. कारण या दिवाळीमध्ये सगळे एकत्र येतात, पण देव दिवाळीमध्ये आपापल्या घरीच आपण देव दिवाळी करत असतो. कारण देवामध्ये आपल्याला देवाचं दर्श दर्शन होण्यासाठी, देवाच्या म्हणजे आपल्या मनासारख्या आर्थिक समस्या आपल्या दूर होण्यासाठी, माता लक्ष्मी म्हणजेच लक्ष्मी आपल्याकडे भरपूर टिकून राहावी, पैसा टिकावा म्हणून आपण किती कष्ट उचलतो, किती काय काय करतो, म्हणजे सर्वस्व काय आहे तर तो वरचा ईश्वरच करत असतो. तर आपण ही माहिती घेऊया. आता कॅलेंडरनुसार जर म्हटलं तर मी तुम्हाला दाखवते, प्रत्येक घराघरामध्ये कॅलेंडर असतं. कारण कॅलेंडरमध्ये जी तारीख लिहिलेली आहे त्याच्यानुसार आणि पंचांगणामध्ये जास्ती काही फरक नसतो. कारण यंदाची जी दिवाळी आहे तर यंदाची दिवाळी आहे तर ही सतरा तारखेला रमा एकादशी आहे. कारण रमा एकादशी जे आहे तर रमा एकादशीपासूनच पहिला दिवस म्हणजे गाईची पूजा केली जाते पहिली, आणि मग दिवाळीचा हे हे जे दिवस आहेत दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी येते, हे हा अठरा तारखेचा दिवस येतो आणि हा दिवस येतो शनिवार. कारण दिवाळीचा पहिला दिवस वासुबारस म्हणजेच आपण गाई मा गाई मातेच्या म्हणजे छत म्हणजे तेहतीस कोटी देवी देवी देवतांचा वास असलेली असलेली जे गाय माता आहे तर तिची पूजा करूनच हा एकमेव दिवस आहे वर्षातला की गायीची पूजा करून तिचा आशीर्वाद घेऊन आणि मग देव म्हणजे आपला हा दिवाळीचा सण आहे तो हा साजरा करावा. तर हा शुक्रवार येतो, इथं सतरा तारीख येते. समोरचा कॅमेरा चालू आहे म्हणून तुम्हाला जरा उलटं दिसत असेल. सतरा तारखेला आहे शुक्रवार, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वासुबारस आहे आणि या दिवशी रमा एकादशी म्हणतात. आता शहराच्या ठिकाणी जर म्हटलं तर ह्या रमा एकादशीपासून बरेच लोक काय करतात, आकाश कंदील लावायचा हा दिवस ठरवला जातो. पण खरी प्रथा काय आहे माहीत आहे का? जशी कोजागिरी पौर्णिमा झाली तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्रभर जागरण करून भजनाचा कार्यक्रम करून, कारण हा माता लक्ष्मीचा जन्माचा दिवस असतो, या दिवशी रात्रभर जागरण करून चंद्राच्या किरणाखाली दूध उकळून आणि ती दुधाची खीर बनवून प्रसाद खाऊन हा जो प्रकाश असतो ह्या चंद्राच्या प्रकाशामध्येच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आकाश कंदील लावण्याची खरी प्रथा आहे. कोजागिरी पौर्णिमापासूनच पासूनच कंदील लावायचा असतो. पण आत्ताच्या धावपळीच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे शक्य प्रत्येकालाच होणं शक्य नाही, म्हणून आपल्याकडे एकमेव असा दिवस आहे की रमा एकादशीचा. कारण प्रत्येक चांगली गोष्ट करायची असेल तर प्रत्येकाच्या मनामध्ये असं असतं की आपण शुभ मुहूर्तावर आणि शुभ दिवशी करूया. म्हणून रमा एकादशी जी आहे तर ती सतरा तारखेला आहे आणि वार आहे शुक्रवार. तर आता हा श सतरा तारखेचा पहिला दिवस आहे. तर या सतरा तारखेच्या पहिले बारा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत तुमच्याकडे चार ते पाच दिवस आहेत. त्या वेळेमध्ये तुम्ही अगदी पाच दिवसामध्ये तुमचं फराळाचं करू शकता आणि पहिल्या दिवसापासून तुम्ही तुमचा दिवाळीचा आनंद घेऊ शकता. तुमची शॉपिंग होऊन जाते, तुमची घरातली सफाई होऊ शकते, तुमच्या घरातली सर्व कामं होतात, कपडे धुण्यापासून सफाईपासून शॉपिंगपासून तुमच्याकडे बारा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत वेळ आहे. तर या दिवशी सतरा तारखेला शुक्रवार आहे, शुक्रवारी रमा एकादशी आहे आणि या दिवशीच गायीची पूजा करण्याचा हा दिवस आहे, सतरा तारीख ऑक्टोबर आणि दोन हजार पंचवीस. दुसरा दिवस आहे धनत्रयोदशी. हा दिवस जो आहे तर हा शनिवारी येतो, ही अठरा तारीखला येतो. या दिवशी दोन हजार पंचवीसमध्ये धनत्रयोदशीचा दिवस जो आहे तर हा अठरा तारीख आहे आणि वार शनिवार आहे. या दिवशी काही ना काहीतरी सोनं किंवा चांदी खरेदी करायची किंवा एखादी प्रॉपर्टी किंवा नवीन घर घेत असाल तर हा दिवस खूप शुभ मानला जातो. आणि दोन हजार पंचवीसमधला तुम्हाला जर एखादी नवीन वस्तू घ्यायची असेल, नवीन काही खरेदी करायचं असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी शुभ वेळ पाहायची असेल, अमृत वेळ पाहायची असेल तुम्हाला तर शुभ वेळ धनत्रयोदशीच्या दिवशी अठरा तारखेला वार शनिवार दोन हजार पंचवीस, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी बारा वाजून अठरा मिनिटापासून तर एकोणीस ऑक्टोबरपर्यंत दुपारी बा साडेबारापर्यंत हा मुहूर्त आहे. या मुहूर्तामध्ये कोणत्याही वेळेला तुम्ही तुमच्या याच्यानुसार तुम्ही सोनं खरेदी करू शकता, प्रॉपर्टी खरेदी करू शकता, एखादी नवीन चांगली वस्तू घेऊ शकता, गाडी घेऊ शकता, चांदीची वस्तू एखादी घरी आणू शकता. अठरा तारखेला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते एकोणीस तारखेपर्यंत हा वेळ आहे. आता त्याच्यानंतर आता हा अठरा तारखेला धनत्रयोदशी झाली. आता एकोणीस तारखेला जे आहे तर हे फक्त या दिवशी आपल्याला काही नाही, या दिवशी फक्त एक दीपदान करायचं आहे आणि हा वार रविवार येतो. आणि दिवाळी जी आहे नरक चतुर्थी म्हणतो आपण आणि अमावस्या म्हणतो. तर अमावस्या जी आहे आणि नरक चतुर्थी म्हणजे काय, नरक चतुर्थीच्या नरक चतुर्थीच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन केलं जातं असं शास्त्रानुसार आणि पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णाने नरकासूर रावाचा वध केला होता आणि त्यांनी नरकासूर ना नावाचा राक्षसाचा वध करून तेला पूर्ण अंगाला तेल लावून मालिश करून मग अभ्यंग स्नान केलं होतं. म्हणून तेव्हापासून प्रथा पडलेली आहे की नरक चतुर्थी नरक चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर शुभ मुहूर्तावर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून उठून उटणं लावून अंगाला तेल लावून पूर्ण अंगाला तेल लावून केसांना तेल लावून उटणं लावून अभंगे स्नान करायची ही प्रथा पडलेली आहे. तर हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. अंगाला तेल लावून उटणं लावून पहिल्या दिवशी नरक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा दिवस येतो वीस ऑक्टोबर. या दिवशी अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन आहे. या दिवशी दर्शा अमावस्या. पण लक्ष्मी पूजन जे आहे तर हे नरक चतुर्थी पूजन जे आहे सोमवती अमावस्या हा सोमवार येतो. खूप लोकांचं असं मत आहे की सोमवारी दिवाळी आहे की मंगळवारी दिवाळी आहे, कारण दोन दिवस अमावस्या चालू म्हणजे दोन दिवसाची अमावस्या दर महिन्यालाच येते. तर ही जे दीपावलीचा नरक चतुर्थीचा हा दिवस आहे तर दुपारी अमावस्या तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटापर्यंत म्हणजे सहा वाजून दहा ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत हे अमावस्या संपणार आहे. मग दिवाळीचा सण जो आहे तर लक्ष्मीपूजनचा हा जो दिवस आहे तर हा एकवीस तारखेलाच आपल्याला लक्ष्मीपूजनाचा दिवस करायचा आहे. लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीसमधलं वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सायंकाळी लक्ष्मीपूजन नरक चतुर्थी या दिवशी अभंग स्नान आहे. मी सांगितल्याप्रमाणे नरक नरकासूर राक्षसाचा वध श्रीकृष्णाने केलेला होता. हा दिवाळीचा दिवस होता. याला नर म्हणजे या दिवसाला नरक चतुर्थी म्हणल्या जातं आणि म्हणूनच नरकासूर ना राक्षसाचा वध केल्या केल्यामुळे श्रीकृष्णाने पूर्ण अंगाला तेल लावून अभ्यंग स्नान केलं होतं. म्हणून आपल्याला या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला अभ्यंग अभ्यंग स्नान करायचं आहे. दिवाळी सोमवारी येते आणि वार सोमवार येतो आणि तारीख वीस तारीख येते आणि एकवीस तारखेला लक्ष्मी कुबेर पूजन आहे. या दिवशी आपल्याला लक्ष्मीचं आणि कुबेराचं सोबत पूजन करायचं आहे. यांनी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या काही समस्या असतील, आर्थिक अडचणी येते असतील तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला कुबेराची पूजा करून, म्हणजे हे जे लक्ष्मीपूजन दाखवलं एकवीस तारखेला लक्ष्मीच्या लक्ष्मी मातेची आणि कुबेराची पूजा करणं, या दिवशी यांच्याबरोबर तुम्ही हनुमानाची सुद्धा पूजा करायला पाहिजेत आणि हनुमानाची पूजा करून हनुमानाची आरती करून हनुमानाचा आशीर्वाद प्राप्त करायला पाहिजेत, कारण असं केल्याने आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या खूप कमी होऊन जातात. आता बावीस तारखेला जो आहे तर बावीस तारखेला बुधवार येतो आहे आणि बुधवारी दीपावली पाडवा आहे. तर हा पाडव्याचा दिवस आहे. हा जो नवीन लग्न झालेले मुलं म्हणजे नवीन लग्न झालेले जोडपा असतो तर त्याच्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या पाडव्याच्या दिवशी एकमेकांना आपण नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, एकमेकांचा मोठ्यांचा आपण आशीर्वाद घेतो आणि हा पाडव्याचा दिवस आहे तर या दिवशी सुट्टीचा दिवस दाखवलेला आहे. आणि भाऊबीज जर म्हटलं तर हा गुरुवारी भाऊबीज तेवीस तारखेला तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला भाऊबीज येते. हा तेवीस तारखेला दिवाळीचा शेवटचा दिवस, हा पाचवा दिवस मानला जातो. तर हे दिवाळीचे पाच दिवस, अठरा तारखेला धनत्रयोदशी आहे, सतरा तारखेला रम रमा एकादशी आणि वासुबारसची पूजा आहे. शुक्रवारपासून तर बुधवारपर्यंत हा दिवाळीचे हे एवढे दिवस आहेत. कोणत्या वारी येतात, कोणत्या कोणती तारीख येते ही सविस्तर मी माहिती कॅलेंडरनुसार तुम्हाला दिलेली आहे. तर अठरा तारखे तुम्ही रमा एकादशीपासून जर म्हणलं तर आपल्याला आकाशकंदील लावायचा आहे आणि वासुबारस पूजा आहे आणि धन धनत्रयोदशीचा दिवस धरला तर धनत्रयोदशीपासून अठरा ते तेवीस तारखेपर्यंत हे पाच दिवस जे आहेत, पाच ते सहा दिवस आहेत, हे दिवाळीचे दिवाळीचे हे दिवस आहेत. मी प्रत्येक दिवसाची माहिती तुम्हाला कॅलेंडरनुसार दिलेली आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.